मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिवड येथील नवखे हॉटेल व्यावसायिक महेश संजय जाधव आणि जितेंद्र संजय जाधव यांनी सातारा लातूर महामार्गावर दिवड पाटी येथील वनीकरणाजवळ हॉटेल सूरज आणि लॉजिंगचा गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर रविवार दिनांक 30 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री आणि सोलापूर जिल्हा पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ करण्यात आलाय. हॉटेल सूरज आणि लॉजिंग हे नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर सेवा देण्यासाठी उपलब्ध झाले आहे, अशी माहिती महेश जाधव आणि जितेंद्र जाधव यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली. यावेळी दिवडच्या सरपंच सौ अर्चना सावंत, वाकीचे सरपंच अभिजित माने, उपसरपंच सौ कुसुम सावंत, पोलीस पाटील सयाजी लोखंडे, भाजप ज्येष्ठ नेते सदाशिव सावंत, माजी सरपंच रामचंद्र सावंत, उपसरपंच सतीश गुटुगडे, वाकीचे पोलीस पाटील महादेव साठे, वाकीचे उपसरपंच रघुनाथ माने, युवा नेते नामदेव सावंत, बेंगलोर येथील जयहिंद हॉटेलचे मालक कुमार शिंदे, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन भगवान शेठ काटकर, प्रगतशील शेतकरी धनाजी सावंत, आप्पासो सावंत, महादेव काळे, संदीप शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. मान तालुक्यात पहिल्यांदाच खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी हॉटेल सूरज घेऊन येत आहे खास माणदेशी चवीचा खजाना. माणदेशी स्वाद एकदम घरच्यासारखा, घरगुती पद्धतीचे जेवणाची उत्तम सोय. हॉटेल सूरजमध्ये माणदेशी थाळीसह महाराष्ट्रीयन थाळी, पंजाबी, राजस्थानी, गुजराती आणि साऊथ इंडियन डिशेस सुद्धा मिळतील. ताजे आणि स्वच्छ बोकडाचे आणि गावठी कोंबडीचे मटण मिळेल. शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, शाकाहारी आणि मांसाहारीचे स्वादिष्ट मेजवानीचे एकमेव ठिकाण. त्याचबरोबर येथे पार्टीच्या ऑर्डर सुद्धा स्वीकारल्या जातील. 3 मजली भव्य इमारत, आंघोळीसाठी 24 तास पाणी आणि पिण्यासाठी ॲक्वाचे थंड आणि स्वच्छ पाणी उपलब्ध. म्हसवड शहरापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर रमणीय आणि शांत परिसर, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, AC, non AC luxury room उपलब्ध आहेत. मान तालुक्यात मुंबई, पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि इत्यादी शहरांप्रमाणे सातारा लातूर महामार्गावर सर्व सोयींयुक्त आणि सुसज्ज असे हॉटेल सूरज आणि लॉजिंगचा नव्याने शुभारंभ केला आहे. तरी मान तालुक्यातील खवय्यांनी एक वेळ अवश्य भेट देऊन शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचा स्वाद घ्यावा, असे आवाहन महेश जाधव आणि जितेंद्र जाधव यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी 7709902480 आणि 7304107378 या मोबाईलवर संपर्क साधावा. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.